गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? आज प्रेम कामाला जाणार आहेत, गाणे ऐकतात. डब्बा बनवते.
बघा, वर्षातून भाकरी करायला शिकले, करते. एक वर्षाला कंप्लीट भाकरी करते, ते विसरले सकाळी ती.
हा, रोज भाकरी कोण खातो या? रोज संध्याकाळी भाकरा कोण खातो?
त्या घरातला बोलत नाही, वेळाचा वरतो. बघा, थोरवेची बाई, ही एकनाथ शिंदेची माणसं का?
प्रेम म्हणतात एकनाथ शिंदेचे माणसं आहेत, बरोबर ना? ते लाडक्या बहिणीसाठी एवढं काय केलं तर जसं खायचं मीठ त्याचं करायचं नीट. आम्ही थोरवेचे माणसं आहात, म्हणजे आमच्या कर्जत तालुक्याचे थोरवे उमेदवार थांबले होते, मग त्यालाच निवडून आम्ही दिलात. आणि हे बघू शकते, मी रात्री असं टाइमपास मेहंदी काढली, एवढी रंगली आहे.
भवानी चौक तुळजापूरला, तुळजापूरला जायला शिवाजी मध्ये.
काय?
भवानी चौकांमध्ये सवारी. मग भवानी चौक एवढं तुळजापूरला जात असेल ना, भवानी देवीचा मान घ्यायला.
छत्रपती शिवाजी महाराजच्याबद्दल सांगतात प्रेम मला की तुळजाभवानीचा आशीर्वाद घ्यायला जात होते ते पुढे, त्यांचा आशीर्वाद घेऊनच लढाई करायला जात होते. ते स्टोरी सांगत होते मला, तुला माहिती नाही का? कारण त्यांना खूप नॉलेज आहे छत्रपती शिवाजी महाराज, ते यूट्यूबवरती खूप बघतात.
हे भाकरी अशी लाटायला ना माझ्या नवऱ्याने मला शिकवलं आहे, कारण असे हात असं करून करून आहे ना तांदळाची भाकर लवकर होत नाहीये मोठी. तर मला प्रेमने बोलले लाटणं घे आणि लाटण्याने असं कर. याने मला प्रेमने शिकवलं हे लाटण्याचं. तुम्ही कोण करत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की मी पण लाटण्याने भाकरी बनवते.
बघू शकता कशी बनवते मी भाकरी. जास्ती बनवत नाही, 4 भाकरी बनवते, नाश्त्याला 2 आणि डब्याला 2. आणि मला तांदळाची भाकर नाही आवडत, मी ज्वारीचीच भाकर खाते. आणि रोज संध्याकाळी मी ज्वारीचीच भाकर बनवते आणि नाश्त्यापुरतं फक्त 4च करते यांना प्रेमसाठी. आणि माझी भाकर फुगतच नाही आहे, तर प्लीज म्हणजे मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही की कसं तांदळाचं पीठ मळायचं, कारण मी थोडंसं असं गरम पाणी घेते आणि गरम पाण्यामध्ये पीठ मळते. मग काही काही फुगतात, काही काही फुगतच नाहीत. म्हणजे खूप दिवसांनी मी सकाळी उठून डब्बा बनवते, कारण प्रेम कसं साईटवर जातात आणि वापस येतात ते माणसं वगैरे लावून माणसांना सांगतात आणि वापस दुपारी येतात ते जेवायला. मग सकाळचा डबा मी करतच नाही, असं उठून भाकरी वगैरे बनवतच नाही, म्हणजे तांदळाची.
ज्वारीची भाकर कसं लगेच होते ना, पण हे तांदळाचं पीठ कसं आहे, त्याला गरम पाणीचा उकड घ्या आणि मग थोडा वेळ थांबा, गरम असतंय ते थांबायला लागतो, मग ते गार झालं की मळायला लागतो, खूप टाईम वेस्ट होतो त्याच्यामध्ये. म्हणून मला ते मेन म्हणलं तर मला ते आवडतच नाही बनवायला, त्याच्यामुळंच. आणि ज्वारीची भाकर कसं आहे, आपलं नॉर्मल पाण्यामध्ये पण भाकरी होतात आणि चांगल्या पण होतात, असं काय नाही की होत नाही आहेत, बरोबर होतात. आता ऑलमोस्ट माझे भाकऱ्या झालेत. आणि सकाळी मी भाजी बनवली होती पहिली, पहिला भाजी टाकली आणि नंतर लास्टला भाकरी घेतली बनवायला. आणि हे बघू शकता मी सुकीच बनवले, सुकट बटाटा. प्रेमला खूप आवडते सुकट बटाटा आणि त्यांना जास्त म्हणलं तर असं रस्स्यावाला जाम आवडतो. मी त्यांच्यापुरतंच करते, मला आवडत नाही आहे सुकट पण. सुकट आणि तांदळाची भाकर मला आवडतच नाही, मी स्किप करते दोन्ही पण. आणि मी असं आवडीने खाते सुकट, कधी तर एखादा दिवस असं मला आवडीने मी खाते, असं सारखं सारखं मला नाही आवडत खायला, ते मला उलटीसारखं होते आणि सवय नसते ना कोणाला, पण प्रेमला आवडते त्यांच्यासाठी मी बनवते. मग आमच्या इथं यात्रा भरली होती, साजगाव यात्रा, मग तिथून मी सुकट घेतली होती त्यांना डब्यासाठी. मग डब्बा आज हे फर्स्ट टाईम मी त्यांना डब्बा दिला आहे, नाही तर घरातच दोनदा बनवलं होतं मी कालवण. आता प्रेम निघाले, त्यांचा डब्बा झाला आहे, आता प्रेम निघाले.
धंदा करून नसा काम करून काम करून घेता. माझी बायको मध्ये जा कामावर आणि लका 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 लका. सकाळी लवकर उठतो मी, तिच्या साधोगर तिला आंघोळीला पाणी ठेवतो मी सकाळी. मग माझं सगळं होतं रेडी, तरी तिचा काय होईत नाही. वका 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 वका. ए डबा भरलाच नाही का अजून?
अरे तुम्हाला
अरे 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 करू नको तू, शिवबाच्या राजाला तुम्ही.
बघून बघून त्या आरशामध्ये आरसा फुटायचा.
पण तू अरे अरे करू नको ना तू कर.
कर्जतला गेलतो, कर्जतच्या डिमांडला, तर इथे चप्पल घेतली प्रेमला घरात यूज करायला, पण ते जॉबवरतीच घालून चालले. ते बोलतात मी शूज नाही घालणार, चप्पलच घालून जातो. आणि ते गेले आता. आणि हे बघा कशी वाटते, काय वाटते, जाम न्यालतात स्वतःला. आणि बघा एवढी घाई राहते ना त्यांना खाली जायची, पॉकेटच घरात विसरल्या. पण मी त्याच्यातले सगळे पैसे काढली. <laughs> ते मला म्हणतात की सगळे पैसे काढले का? म्हणलं हो सगळे पैसे काढले, आता तुम्हाला कशाला पैसे पाहिजे, डबा तर दिलाय मी आणि गाडीमध्ये पण पेट्रोल फुल आहे, 200 रुपये दिले ते पण ठेवा तुम्ही दूध वगैरे आणायला, म्हणून त्यांना ते पैसे सगळे काढून दिलेत मी. असंच पैसे काढून घ्यायचे असते आपल्या नवरोबाच्या पॉकेटमधून, जवळ ठेवायचं नाही. आता प्रेम निघालेत. आणि मला तुम्ही सांगा की तुमच्या इकडे थंडी आहे का नाही आहे, म्हणजे कोणत्या गावातून तुम्ही माझा ब्लॉग बघत असेल या सिटीतून बघत असेल तर कमेंटमध्ये मला सांगा की आमच्या इकडे थंडी आहे का नाही, कारण खोपोलीला काहीही थंडी नाही, अजिबात थंडी नाही. असं एवढं गरम होते ना, खूपच गरम होतंय.
हे बघा, ऊन पडले, असं वाटतं की पाऊस पडतोय का काय, असं वातावरण पूर्ण झालं, असं आभाळ आल्यासारखं झालंय आणि गरम पण जाम गरम होतोय. तर तुम्ही सांगा. आणि माझा ब्लॉग आवडला तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या असे छान छान.